हॅलो फ्रेंड्स, नमस्ते विद्यार्थी मित्रांनो. आज आपण संख्येची विस्तारित मांडणी, संख्येचे विस्तारित रूप, विस्तारित मांडणी कशी केली जाते हा घटक आपण पाहणार आहोत. आता आपण एक संख्या घेऊया. या ठिकाणी एक संख्या घेतो बा. संख्या आहे तीनशे अठ्ठेचाळीस. तीनशे अठ्ठेचाळीस संख्या लिहिली आपण. मग या संख्येची विस्तारित मांडणी काय होते, याचं विस्तारित रूप काय आहे, तर याच्यासाठी आपल्याला संख्येचं स्थान सांगता आलं पाहिजे. मग यातलं स्थान मोजायचं. पहिलं स्थान असतं ते एककाचं, आठ एकक. हे असतं दशकाचं, चार दशक. आणि हे असतं शतकाचं, आता श तीन शतक. आता याची मांडणी कशी केली जाते हे समजून घ्या. आता तुम्हाला त्याच्या अगोदर माहिती पाहिजे, एकक म्हणजे सुट्टे एक एक रुपयाच्या नोटामध्ये तुम्ही लक्षात घेतलं तर अगदी लगेच व्यवस्थित तुम्हाला समजतं. एककाच्या म्हणजे एक रुपयाच्या नोटा, दशकाच्या म्हणजे दहा रुपयाची नोट, शतक म्हणजे शंभर रुपयाची नोट. नोटाच्या रूपात पण लगेच व्यवस्थित समजतं. आपल्याला गणिताच्या भाषेत पण समजून घ्यायचे, दोन्ही भाषेमध्ये समजून घ्यायचे. मग या ठिकाणी आठचं स्थान आहे आठ एकक, चारचं स्थान आहे चार दशक आणि तीनचं स्थान आहे तीन शतक. मग या तीनची स्थानिक किंमत किती होणार आहे? तीन शतक. तीन शतक मग एक शतक म्हणजे शंभर रुपये, शंभर, मग तीन शतक म्हणजे तीनशे. मग याची विस्तारित मांडणी करतो आपण. तीनची तीन शतक म्हणजे तीनशे. आता साध्या सोप्या भाषेमध्ये पहा, तीनच्या नंतर किती अंक आहेत? दोन अंक आहेत. चार आणि आठ दोनच अंक आहेत, म्हणून तीनाच्या पुढे दोन वेळा शून्य द्यायचं, म्हणजे काय झाली संख्या? तीनशे झाली. अधिक, आता हे का अधिक करायचं सांगतो ते. चारची स्थानिक किंमत किती? चार दशक. एक दशक म्हणजे दहा, दहाची आपल्याकडे माळ असते ना, मग एक दशक म्हणजे दहा, दहाची एक माळ, मग चार माळ आहेत, चार दशक आहेत, मग चार माळा म्हणजे किती झाले? चाळीस. मग हे साध्या सोप्या भाषेत कसं समजून घ्यायचं? चारच्या नंतर किती अंक आहेत? एकच अंक आहे, म्हणून चारच्या चार वरती एकच शून्य द्यायचा, चाळीस. आता आठची स्थानिक किंमत आठ एकक, एक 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 सुट्ट्या आठ वस्तू घेतल्या म्हणजे किती झाल्या? आठच वस्तू झाल्या. एक रुपयाच्या आठ नोटा दिल्या, किती झाले? आठच रुपये झाले, म्हणजे आठ एकक आहेत.
मग या ठिकाणी आठच्या नंतर किती संख्या आहेत? काहीच नाही. मग त्याच्यावर काय शून्य द्यायचं का? काहीच नाही, म्हणून आठ मांडायचं. म्हणजे जी संख्या सांगितली आहे, आहे ज्याचा आपल्याला स्थानिक किंमत काढायची ते संख्या लिहायची. त्याच्यानंतर किती अंक आहेत? दोन, म्हणून दोन शून्य दिले. चारची स्थानिक किंमत लिहिताना चार लिहिले. चारच्या नंतर किती संख्या आहेत? एक, म्हणून चारवर एकच शून्य दिला. आठची स्थानिक किंमत आठ लिहायची. आठच्या नंतर किती संख्या आहेत? काहीच नाही, मग काय शून्य द्यायचे का? नाही. म्हणजे याला काय म्हणतात? याला म्हणतात विस्तारित मांडणी. विस्तारित मांडणी म्हणजे काय? प्रत्येक संख्येतील प्रत्येक अंकाची, पहा नीट समजून घ्या ही विस्तारित मांडणीचा अर्थ काय. दिलेली जी संख्या असते त्या संख्येतील प्रत्येक अंकाची स्थानिक किंमत बेरजेच्या रूपात लिहिणे. प्रत्येक जी संख्या दिलेली आहे संख्येतील प्रत्येक अंकाची स्थानिक किंमत बेरजेच्या रूपात लिहिणे. मग तुम्हाला सांगा या तीन अठ्ठेचाळीस मधल्या तीनची स्थानिक किंमत तीनशे, चारची स्थानिक किंमत चाळीस आणि आठची स्थानिक किंमत आठ. मी बेरीज करून बघितली तर बघा बरं, बेरीज करून आपण बघूया. तीनशे. आता बेरीज करताना काय काळजी घ्यायची असते? एककाखाली एकक, दशकाखाली दशक, शतकाखाली शतक असंच लिहायचं असतं. पहा तीनशे अधिक चाळीस, पहा जर पहा एकाखाली एकक, दशकाखाली दशक असं लिहायचं चाळीस. आणि नंतर आठ यांची बेरीज करा उभी मांडणी करून. पहा शून्य शून्य आणि आठ याची बेरीज काय येते? आठ. शून्य आणि चारची बेरीज चार आणि तीनाची बेरीज तीन. किती आली बेरीज? तीनशे अठ्ठेचाळीस आली का ती संख्या? ते जर तुम्ही हे जर मांडताना काळजी घेणं, एककाखाली एकक, दशकाखाली दशक, शतकाखाली शतक असंच मांडायचं. तुम्ही जर या संख्या मांडताना तुम्ही चुकला, तीनशे मांडले, नंतर चाळीस मांडले, नंतर आठ मांडले आणि याची बेरीज केली तर काय होईल? चुकीचं उत्तर येईल. म्हणजे मांडताना संख्या अशा मांडायच्या का? बरीच मुलं अशी मांडतात. मग तिथं काळजी एक घ्यायची, फक्त एककाखाली एकक, दशकाखाली दशक, शतकाखाली शतक. प्रत्येक एककाकडनं संख्येचं स्थान बघायचं. ही इथं तीनशे मांडले आपण, नंतर दुसरी मांडताना चार दशक आहे म्हणजे दोनच अंकी संख्या, मग या दोन अंकाखालीच आली पाहिजे. तिसरी एकच अंकी संख्या म्हणजे शेवटच्या अंक घरात आली पाहिजे. म्हणजे हे जर तुम्ही काळजी घेतली, अशा जर संख्या मांडल्या नाहीत तर तुमचं गणित कधीही चुकणार नाही. मग मला सांगा, संख्येची विस्तारित मांडणी म्हणजे काय? तर संख्येतील प्रत्येक अंकाची स्थानिक किंमत बेरजेच्या रूपात मांडणे. मग ही प्रत्येक संख्येतील अंकाची अंक जी संख्या दिलेली आहे त्या संख्येतील प्रत्येक अंकाची स्थानिक किंमत तुम्ही त्या प्रत्येक अंकाची स्थानिक किंमत लिहित जायचं आणि त्याची बेरीज म्हणजे विस्तारित मांडणी. खूप सोपं आहे. आपण चार अंकही घेऊया. आता बघा बरं तुम्ही या संख्येच्या विस्तारित मांडणी बेरीज केली, काय आली? तीच संख्या आली का नाही? म्हणजे कोणतीही संख्या तिचं विस्तारित रूपात मांडणी केली आणि त्याची बेरीज केली तर तीच संख्या येते, वेगळी संख्या येत नाही, वेगळं उत्तर येत नाही. आता दुसरं घ्या, सात हजार तीन अंकी घेऊया, तीन अंकी घेऊया, चार अंकी घेऊया. पाच हजार सातशे एकोणतीस, पाच हजार सातशे एकोणतीस त्याचं विस्तारित रूप लिहायचं आहे आपल्याला. हे आता हुशार मुलगा तो स्थान मोजून करणार आहे, सर्वसाधारण मुलगा तो अंक बघत करणार आहे. तो पहा, एकक दशक शतक हजार, थांबलो हजार, मग काय झाले किती हजार? पाच हजार. नंतर घर शतकाचं शे सातशे आणि दोन नऊ एकोणतीस, म्हणजे पाच हजार सातशे एकोणतीस. मग याचं स्थान बघायचं, एकक दशक शतक हजार, मग या पाचची स्थानिक किंमत पाच हजार, पाचची स्थानिक किंमत पाच हजार. या सातची स्थानिक किंमत एकक दशक शतक सात शतक, सात शतक. या दोनची स्थानिक किंमत एकक दशक दोन दशक आणि नऊची स्थानिक किंमत नऊ एकक. हे पण तुम्हाला माहिती पाहिजे, नऊ एकक हे तुम्हाला लक्षात आल्यावरती हे पुढं गरजेचं आहे, म्हणून हे आत्ता तुम्हाला सांगतोय, हे माहिती ठेवा. पुढं आपल्याला काय करायचं आहे ते मला सांगेलच मी. आता पहा, आता त्याची स्थानिक किंमत या पद्धतीनं लिहायची आपल्याला. पहा बरं, पाच, पाच नंतर किती अंक आहेत? एक दोन तीन अंक आहेत, म्हणून पाचच्या वरती किती शून्य द्यायची? तीन शून्य द्यायची. पाच वर एक दोन तीन शून्य, म्हणजे काय झाली संख्या? पाच हजार. आता सात अधिक सात, सातची स्थानिक किंमत लिहायची, नुसते सात लिहा. सातच्या नंतर किती अंक आहेत? एक दोन अंक आहेत, मग सातची स्थानिक किंमत सात वर दोन शून्य, म्हणजे काय झाली संख्या? सात शतक, म्हणजे सातशे झाली. दोनची स्थानिक किंमत, दोनची स्थानिक किंमत दोनच्या नंतर दोन लिहा, दोनच्या नंतर किती अंक आहेत? एकच अंक आहे, म्हणून एकच शून्य द्या, वीस. आता नऊची स्थानिक किंमत नऊ लिहा, नऊच्या नंतर किती अंक आहेत? काहीच नाही आहे, मग शून्य द्यायचा का? नाही द्यायचा. मग ही झाली पाच हजार सातशे एकोणतीसची विस्तारित मांडणी. पाचची स्थानिक किंमत पाच हजार अधिक सातची स्थानिक किंमत सातशे अधिक दोनची स्थानिक किंमत वीस अधिक नऊची स्थानिक किंमत नऊ. मग याची बेरीज केली तर हीच संख्या येणार. मग आता ही बेरीज उभी मांडणी करून करत बसायची का? नाही, आडव्या मांडणीनं तुम्हाला बेरीज करता आली पाहिजे. आडव्या मांडणीनं बेरीज कशी करायची बघा, खूप सोपी आहे.
आडव्या मांडणीनं बेरीज करणं खूप सोपं आहे. कसं पहा, पहिल्यांदा आपण कशाची करतो बेरीज? एककाची. मग सगळ्या घरात सगळ्या संख्येतल्या एककाची फक्त बेरीज करायची. एकक स्थानी किती आहेत? नऊ. इथे एकक स्थानी किती आहेत? शून्य. नऊ शून्य नऊ झाले. नऊमध्ये एकक स्थानी किती आहेत? शून्य. नऊ शून्य नऊ झाले. पुन्हा इथे एकक स्थानी किती आहेत? शून्य. नऊ शून्य नऊ. बघा सगळ्या एक इथे शून्य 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 आणि नऊ या चारही अंकांची बेरीज किती येईल? शून्य अधिक नऊ नऊ येणार आहे. आता दशकाची बेरीज करायची. दशक स्थान. आता इथं दशक आहे का? नाही आहे. मग इथं दशकाची नाहीच करायची. आता इथं इथं दशक स्थानी किती आहेत? दोन. इथं दशक स्थानी शून्य. शून्य आणि दोनची बेरीज दोन येते. या दोनमध्ये इथल्या दशक स्थानी शून्य, शून्य आणि दोन दोन येते. म्हणजे दशकाची हा शून्य हा शून्य आणि दोन याची बेरीज किती येणार आहे? दोन येणार आहे. म्हणजे सगळ्या दशकांची बेरीज दोन आली. आता शतकाची, इथं आहे का शतकाचं घर? नाही. इथं आहे का शतकाचं घर? नाही. इथं शतकाचं घर किती आहेत? सात आहेत. इथं शतकाचं घर किती आहेत? शून्य आहे. शून्य आणि सात सात येईल. आता घराची बेरीज हजाराची. हजाराचं घर इथं आहे का? नाही. इथं आहे का? नाही. इथं आहे का? नाही. इथं आहे का? आहे. किती आहे? पाच आहे. मग पाचाची बेरीज पाचाशी पाच येतील. आलं का तीच संख्या? म्हणजे दिलेल्या संख्येचं पाचचं स्थान कोणतं? हजाराचं. मग त्याची किंमत पाच हजार. सातचं स्थान शतकाचं सातशे, दोनचं स्थान दशकाचं वीस, नऊचं स्थान एककाचं नऊ. याची बेरीज म्हणजे विस्तारित मांडणी. आणि या विस्तार त्या संख्येचं जी विस्तारित मांडणी आहे, विस्तारित रूप आहे, याची जर बेरीज केली तर काय येते? तीच संख्या येते. एवढं सोपं आहे हे. आता पुढे पाहू आपण वीस हजार दोनशे दोन. वीस हजार दोनशे दोन या संख्येचं विस्तारित रूप लिहायचं आहे आपल्याला. या संख्येचं विस्तारित रूप कसं लिहिलं जातं? आता पाच अंकी संख्या आहे, मग त्याचं स्थान माहिती पाहिजे. एकक, दशक, शतक, हजार, दश हजार. या दोनची स्थानिक किंमत किती येणार आहे? दोन दश हजार. मग एक दश हजार म्हणजे किती? दहा हजार. मग दोन दश हजार म्हणजे वीस हजार. म्हणजे याचे दोनची स्थानिक किंमत किती येणार आहे? वीस हजार. मग लक्षात येत नसेल वीस हजार लिहायचं तर दोनच्या नंतर किती अंक आहेत मोजा? एक, दोन, तीन, चार. अहो शून्य आहे, तोही अंकच आहे ना. म्हणजे वीस दोनच्या नंतर जेवढे अंक असतील तेवढे शून्य द्यायचे. दोनच्या नंतर एक, दोन, तीन, चार अंक आहेत म्हणून दोनावरती एक, दोन, तीन, चार शून्य दिली.
म्हणजे या दोनची स्थानिक किंमत किती आली? वाचन करायचं, एकक दशक शतक हजार दश हजार, हजार दश हजार एकत्र वाचतो. मग किती झाली दोनची स्थानिक किंमत? वीस हजार. आता या शून्याची स्थानिक किंमत शून्य, शून्याची स्थानिक किंमत शून्य. नुसता एकदा शून्य लिहिला तरी चालतो. एखादा मला नाही, मला सर शून्याच्या नंतर पुन्हा तीन अंक आहेत म्हणून तीन शून्य दिल, त्या या एका शून्यावर तीन शून्य तरी चालेल. आणि एखादा मला शून्यच मला लिहायचं नाही तरीही चालेल, शून्य जरी नाही लिहिलं तरी ते आपण खालच्या पावळीला करूया. नंतर या दोनची स्थानिक किंमत एकक दशक शतक, दोन शतक आहे, दोन एक शतक म्हणजे किती? शंभर. मग दोन शतक म्हणजे दोनशे. नसेल कळत तर पाहायचं, या दोनची स्थानिक किंमत दोन लिहायची, त्यानंतर किती अंक आलेत? दोन अंक आले, म्हणून या दोनावरती दोन शून्य द्यायचे. झाली दोनची स्थानिक किंमत दोनशे. शून्याची स्थानिक किंमत शून्य. आता इथं किती आहेत? ही एक, त्यानंतर एक संख्या, मग दोन वेळा शून्य मांडलं. एकदा मांडलं तरी शून्य, दोन वेळा मांडलं, चार वेळा मांडलं, किती वेळा शून्य मांडलं तरी त्याची किंमत शून्यच आहे. आणि या दोनची स्थानिक किंमत किती आहे? दोन एकक. एकक म्हणजे सुट्टे दोन, म्हणजे किती येईल त्याची स्थानिक किंमत? दोनच येईल. आता एखादा म्हणला की नाही सर मला हे अशी शून्याची किंमतच लिहायची नाही, तरी चालते. मग या दोन इथं काय करेल तो? वीस हजार म्हणजे दोन वरती चार शून्य वीस हजार अधिक या शून्याची एकदा शून्य लिहिलं किंवा चार वेळा लिहिलं किंवा शून्यच लिहिलं नाही तरी चालते. मी तर शून्य लिहायची गरज नाही. या दोनची स्थानिक किंमत दोनशे आणि या दो शून्याची स्थानिक किंमत शून्य लिहिली नाही तरी चालते. आणि या दोनची स्थानिक किंमत दोन. मग याची बेरीज केली तर हे उत्तर येतं का? तर येतं. संख्येचे विस्तारित रूप म्हणजे काय? प्रत्येक अंकाच्या स्थानिक किमती लिहून त्याची बेरीज करणे. मग प्रत्येक अंकाच्या स्थानिक किमती लिहून आपण केलंय. आता याची बेरीज करूया आपण आडवी. याची बेरीज आडवी करायची, कशी करायची पहा. पहिल्यांदा एकक स्थानाची बेरीज करायची. एकक स्थानी इथे किती आहेत? दोन आहेत. इथे शून्य आहे, इथे शून्य आहे, इथे शून्य आहे, इथे शून्य आहे. म्हणजे शून्य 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 दोन दोन. मी इथं आपण दोन आणि शून्य दोन, शून्य दोन दोन, शून्य दोन दोन, शून्य दोन दोन अशा पद्धतीनं करायची. आता दशकाची करायची. दशकाचं घर इथं नाही आहे, इथं दशकाचं घर नाही, इथं दशकाच्या घरात शून्य, इथं दशकाच्या घरात शून्य, इथं दशकाच्या घरात शून्य, इथं दशकाच्या घरात शून्य. मी सगळ्या दशकाच्या घरात काय आहे? शून्य. मग त्याची बेरीज काय येईल? शून्य.
शतकाचं शतकाचं घर आहे का इथं? नाही, इथं नाही, इथं नाही, इथं दोन. शतकाचं घर म्हणजे तिसरं घर, इथं शून्य. दशका शतकाचं घर इथं शून्य, म्हणजे शून्य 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 दोन दोन. हजाराचं घर इथं नाही आहे, हजाराचं इथं हजाराचं नाही, इथं हजाराचं नाही, इथं हजाराचं शून्य, इथे शून्य, म्हणजे शून्य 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 होईल. दश हजाराचं इथे कुठेही नाही आहे, इथं फक्त दश हजाराचं दोन शून्य दोन, इथं दोनाशी दोन मांडायचे. किती आलं? वीस हजार दोनशे दोन. एखादा म्हणे मी सर शून्य मांडलं नाही, मग ह्याची बेरीज पण तशी येईल का? येणार आहे. पहा ह्याची बेरीज, ही बेरीज करूया आपण आडवी. एककाचं दोन, इथे एककाचं शून्य, इथे एककाचं शून्य, शून्य शून्य आणि दोन, याची बेरीज काय येईल? दोन येईल. दशकाचं इथं दशकाचं नाही आहेच, इथं दशकाचं शून्य, इथं दशकाचं शून्य, शून्य शून्य शून्य. शतकाचं इथं दोन आहे, इथं शतकाचं दोन आहे, शून्य आणि दोन दोन. हजाराचं इथं नाही आहे, इथं हजाराचं आहे शून्य शून्य. आणि दश हजाराचं दोन आहे, दोनाशी दोन, काय आलं? वीस हजार दोनशे दोन आलेलं आहे. म्हणजे अशी मांडणी करून बेरीज केली तरी तेच उत्तर येतं, या पद्धतीनं मांडणी करून बेरीज केली तरी तेच उत्तर येतं. मी ही संख्येची विस्तारित मांडणी आपल्याला बारकाईनं समजून घेणं गरजेचं आहे. प्रत्येक गोष्ट व्यवस्थित समजणं गरजेचं आहे. तुम्ही जर व्यवस्थित केलं तर लगेच सोपं आहे, खूप सोपं आहे, तुम्हाला लगेच ते कळतं, लगेच समजतं, एवढं ते सोपं आहे. मग या पद्धतीनं प्रत्येक गणित तुम्ही सोडवलं पाहिजे. प्रत्येक गणित सोडवलं तर तुम्हाला ते व्यवस्थित समजणार आहे. मग प्रत्येक गणित तुम्ही समजून घेतलं पाहिजे आणि प्रत्येक गोष्ट आपल्या केली पाहिजे. अवघड कुठलीच गोष्ट नसते, फक्त तुम्ही काय करता, मनापासून सोडवत नाही. मग प्रत्येक गोष्ट मनापासून करा, तुम्हाला अगदी व्यवस्थित हे गोष्टी समजतात. आता संख्येची विस्तारित मांडणी पाहिली आपण. आता पुढच्या भागामध्ये काय करणार आहे आपण, संख्येच्या विस्तारित मांडणीवरून ती संख्या कशी तयार केली जाते हे आपण पाहणार आहोत. ओके, धन्यवाद मित्रांनो.